आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. चौदाव्या फेरीचं मी तुम्हाला अपडेट देत आहे. सध्या लंच ब्रेकसाठी मत मतमोजणी थांबलेली आहे. चौदाव्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना तीन लाख एकोणतीस हजार एकोणतीस मतं मिळालेली आहेत. त्यानंतर बजरंग सोनवणे यांना तीन लाख बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतं मिळालेली आहेत. चौदाव्या फेरी अंती बजरंग सोनवणे यांना तीन हजार सातशे एकोणसत्तर मतांची आघाडी मिळालेली आहे. एकंदरीतच बजरंग सोनवणे यांची दोन जवळपास म्हणजे बारावी, तेरावी आणि चौदावी तीन फेऱ्यापासून बजरंग सोनवणे यांची आघाडी कायम राहिलेली आहे. पंकजा मुंडे यांना आघाडी या तिन्ही फेरीमध्ये मिळालेली नाही. या ठिकाणी आतापर्यंत जी मतमोजणी झालेली आहे, जेवढी आम्हाला माहिती आहे त्यानुसार सांगतो की परळी मतदारसंघामध्ये पोहनेर वगैरे त्या भागाकडून, गोवर्धन हिवरा जेगाव त्या भागाकडून उलट्या दिशेनं मतमोजणी सुरू झालेली आहे. आष्टी मतदारसंघामध्ये सुरुवातीला आष्टी तालुका घेण्यात आला, त्यानंतर पाटोदा आणि शेवट शिरूर असणार आहे. माजलगावमध्ये माजलगाव तालुका, सादोळा वगैरे तिकडच्या भागाकडून मतमोजणी सुरू झालेली होती. त्यानंतर शेवटी धारूर, वडवणी इकडं शेवट तिकडं होईल असं एक आमची माहिती आहे. केजमध्ये सुद्धा सारणी, आनंदगाव वगैरे आनंदगाव त्या भागाकडून मतमोजणी सुरू झालेली आहे. गेवराईमध्ये सुद्धा पलीकडच्या भागाहून मत मतमोजणी, गंगेच्या भागाकडून मतमोजणी सुरू झालेली आहे. बीडमध्ये सुद्धा कंडिशन तशीच आहे. एकंदरीतच आष्टी आणि परळीचा जर विचार करायचा आणि बीड माजलगावचा विचार करायचा म्हटलं तर माजलगावमध्ये दोन तालुके आहेत. माजलगावमधले दोन तालुके धारूर आणि वडवणी, त्या दोन्ही तालुक्यामध्ये पंकजा मुंडेंना मोठ्या प्रमाणात मतदान होणार आहे. तर परळीचा जो भाग आहे पलीकडच्या बाजूचा, धर्मापुरी वगैरे तिकडच्या बाजूचा आणि परळी शहर, तर या भागामध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांना जास्त मतदान मिळेल असं म्हटलं जात आहे. आणि एकंदरीतच त्याच्यानंतर केजचा भाग जे आहे, इकडच्या भाग बराचसा पलीकडचा भाग जे आहे तांबवा, नंतर पिसेगाव वगैरे इकडच्या भागचा आहे, तिकडं तिकडं सुद्धा मतदान पंकजा मुंडेंना बरंचसं होणार आहे अशी एक चर्चा आहे. एकंदरीतच पंकजा मुंडेंना मानणारा जो बेल्ट आहे ह्या तीन मतदारसंघामध्ये तो त्याचं मतदान किंवा मतमोजणी ती बाकी आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच उरलेले जे काही आता उरलेले जे काही राहिलेत राऊंड, एकूण बत्तीस राऊंड आहेत. या बत्तीस राऊंडमध्ये जे काय आता शिल्लक राहिलेत चौदा झाल्यानंतर जे राहतात, तर त्या राऊंडमध्ये पंकजा मुंडेंना मोठं मत मतदान मिळेल आणि बजरंग सोनवणे यांची आघाडी कमी होईल त्यातून असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं आपण पाहणार आहोत की नेमकं यामध्ये काय चित्र स्पष्ट होतंय, काय होणार आहे. लंच ब्रेक आहे, थोड्या वेळच मतमोजणी पुन्हा सुरू होणार आहे. पंधरावी फेरी नेमकी काय, पंधराव्या फेरीमध्ये काय होतं यावर पण आपलं लक्ष राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र टुडे चॅनलला आपण कनेक्ट राहा आणि आमच्या आलेल्या व्हिडिओला तात्काळ सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटू लवकरात लवकर.